नमस्कार, डबल OOAcademy पुणेमध्ये मी पदम जैन आपलं सहर्ष स्वागत या ठिकाणी करत आहे. तर या ठिकाणी बऱ्याच महिलांना या ठिकाणी माहीत नाही की अंगणवाडी सुपरवायझर नावाची एक पोस्ट असते आणि या पोस्टसाठी पाचवी जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहे. तसंच याच्यासोबत अंतर्गत जाहिरात सुद्धा या ठिकाणी अजून यायची बाकी आहे. अंतर्गत जाहिरातसाठी आम्ही या ठिकाणी उद्या म्हणजे परवाला मुंबईला जात आहे. तसं पंधरा तारीख ठरली होती, मात्र पंधरा या ठिकाणी नऊ तारखेला मुंबईला जाणार आहे. मुंबईला त्या ठिकाणी I C D आयुक्त यांची भेट घेऊन पाचवी जागांची पूर्ण संपूर्ण माहिती घेऊन मी येणार आहे. तर ह्या ज्या पाचवी जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत, या पाचवी जागासाठी काय पात्रता पाहिजे, काय वय पाहिजे किंवा काय शिक्षण आवश्यक आहे, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण काय करणार आहे, पाहणार आहेत. तसंच यांना वेतन काय ते सुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ अगोदर संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा. लक्षात ठेवा, बऱ्याच महिला अशा आहेत की ज्यांनी मागच्या वेळेसची जी सरळ सेवेची जाहिरात आली होती त्या ठिकाणी त्या फॉर्म भरू शकल्या नाहीत आणि त्यांना असं वाटलं की आम्ही I C D एसमध्ये आहे, अंगणवाडीमध्ये आहे, आम्ही तिकडचा फॉर्म कशाला भरू, तिकडची स्पर्धा आम्ही का करू. तर लक्षात ठेवा, जोपर्यंत तुमच्या हातात पोस्ट येत नाही, जोपर्यंत तुमच्या हातात पोस्ट येत नाही तोपर्यंत तुम्ही कुठलीही परीक्षा दिलेली असेल किंवा भविष्यात देणार असाल तोपर्यंत तुम्ही परफेक्ट आहे असं त्या ठिकाणी समजलं जात नाही. त्यामुळे तुम्हाला दोन्ही इकडच्या परीक्षा देणं हे काय असते, प्रत्येकाला आवश्यक असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्ही फक्त तलाठीच व्हायचं असेल आणि अंगणवाडीची आली म्हणजे तुम्ही फॉर्म भरायचा नाही किंवा तुम्ही डी एल टार्गेट आहे, जर तुम्हाला एकासोबत सारख्या जर अभ्यासक्रम असणाऱ्या परीक्षा असतील तर प्रत्येकाने प्रत्येक परीक्षा ह्या दिल्या गेल्या पाहिजेत. म्हणजे उदाहरणार्थ एखादा जर दगड मारायचा असेल, आंबा पाडायचा असेल तर एकच चान्स, एकाच दगडामध्ये तो पडेल याची गॅरंटी नाही, त्यासाठी अजून एक दोन दगड आपल्याला मारावे लागतील. तसंच या ठिकाणी आहे अंतर्गतवाल्या सर्व महिलांनी सुपरवायझर जे आहे त्या सरळ सेवेचे सुद्धा फॉर्म आपण भरायचे आहेत. तर आपण धीरे धीरे यातल्या प्रत्येक गोष्टीचं आपण संपूर्ण डिटेलमध्ये आपण विश्लेषण पाहणार आहे. तर या ठिकाणी ही जी अंगणवाडी भरती परीक्षा कशी असते, काय असते, याची काय वेगवेगळे क्रायटेरिया हे संपूर्ण माहिती पाहणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी वर्षभर सर्व अंगणवाडी परीक्षांच्या परीक्षार्थींना या ठिकाणी ज्यांना तयारी करायची आहे किंवा ज्यांना अंगणवाडी सुपरवायझर बनायचं आहे, आता त्यांना अंगणवाडीमध्ये फक्त शिकवायचं नाही आहे, त्यांना त्यांचं बॉस बनायचं आहे, अशा सर्व महिलांसाठी आपण मान्सून ऑफरनिमित्त पंचवीसशे रुपयामध्ये वर्षभर बॅच देण्यात येत आहे. किती? वर्षभर बॅच देण्यात येत आहे. मात्र या बॅचचं तुम्हाला वैशिष्ट्य असं आहे की याची जी मुदत आहे ती फक्त उद्या आणि परवा. किती? उद्या आणि परवा दोनच दिवस याची ऑफर आहे. दोन दिवसात जर तुम्ही जॉईन केली तर ही ऑफर तुम्हाला अन्यथा मिळणार आहे. अन्यथा तीन महिन्याच्या बॅचची फीस तुमची किती असणार आहे, दोन हजार रुपये फीस असणार आहे. तर या ठिकाणी आपण बॅचची माहिती नंतर बघूया. सर्वात अगोदर तुम्हाला काय पात्रता पाहिजे बघा. या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर भरती ही दोन प्रकारे या ठिकाणी परीक्षा घेतली जाते. एक घेतली जाते सरळ सेवेमार्फत आणि एक घेतली जाते अंतर्गत भरतीमार्फत. काय घेतली जाते? सरळ सेवामार्फत आणि एक अंतर्गत म्हणजे I C D S मार्फत. तर पाचशे वीस जागा या ठिकाणी भरण्याचा जो जी आर आलेला आहे तो कधी बाहेर येतो ते आपण या ठिकाणी तुम्हाला सर्व सांगणार आहे. तर या ठिकाणी पात्रता, या ठिकाणी कोणतीही पदवी कोणतीही पदवी जर असलेली व्यक्ती या ठिकाणी पात्र असू शकतात. लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी जी आरचा अर्थ हा बदलत असतो, त्यानुसार वेगवेगळे अर्थ असू शकतात. कोणतीही पदवी या ठिकाणी तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही या ठिकाणी या परीक्षेला पात्र आहे. आता राहिली गोष्ट वय, अंतर्गत भरतीसाठी वयाची वयोमर्यादा पंचावन्न वर्ष आहे. मात्र केस कोर्टामध्ये चालू असल्यामुळे पंचावन्न वर्षाच्या जी मर्यादा आहे ती आणि पंचेचाळीस वर्षावर आणलेली आहे. किती बघा, अंतर्गत भरती म्हणजे ज्या अंतर अंगणवाडी सेविका आहे त्यांच्यासाठी वयाची मर्यादा पंचेचाळीस वर्ष आहे, कोणतीही कास्ट असू द्या. तसंच या ठिकाणी तिकडे सुद्धा पात्रता काय आहे, पदवी आहे. ज्यांचं ज्यांचं अजून वय कमी आहे अशांनी सुद्धा ग्रॅज्युएशन केलं नसेल तर ग्रॅज्युएशन करून घ्या. आणि सरळ सेवेसाठी पात्रता काय आहे, पदवी या ठिकाणी आपली पात्रता आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी वयाचा जर विचार केला तर खुल्या प्रवर्गासाठी अडोतीस वर्षे वय आहे आणि कास्टसाठी कास्टसाठी फोर्टी थ्री इयर वय आहे. किती आहे, त्रेचाळीस. मात्र जे खुल्या प्रवर्गात आहेत आणि ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे अशा सगळ्या महिला ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट काढू शकतात. कोणतं? ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट काढून त्यांना सुद्धा वयाची मर्यादा किती, पंचेचाळीस त्रेचाळीस वर्षापर्यंत होऊ शकते. दिव्यांग असाल तर तिथं अजून तुम्हाला दोन वर्षाची सूट आहे, तुम्ही अंशकालीन असाल तर तिथं अजून सूट आहे. तर अशा प्रकारे नॉमिनल त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकतात. आता या ठिकाणी ह्या जाहिराती दरवर्षी येत नसतात, लक्षात ठेवा. यावर्षी सुद्धा दोन तीन वर्षातून ही जाहिरात येत असते. ही जी जाहिरात आहे आता या ठिकाणी येणार आहे, त्याचं कारण की सरकारला निवडून यायचं आहे. काय करायचं आहे, सरकारला निवडून यायचं. सरकारला निवडून यायचं असल्यामुळे या ठिकाणी काय होणार आहे, सरकारला निवडून यायचं असल्यामुळे सरकार ही जाहिरात काढणार आहे. आणि सरकारनं तुर्तास तेरा हजार अंगणवाड्या ज्या मिनी अंगणवाड्या होत्या त्यांचं रूपांतर कशात केलेलं आहे, मुख्य अंगणवाडीमध्ये केलेलं आहे. त्यामुळे तिथल्या ज्या सेविका आहेत, ज्या मदतनीस आहेत त्या होत्या सेविका, त्या आता सेविका झालेल्या आहेत, तिथं सुद्धा भरती चालू झालेली आहे. आणि ज्या तेरा हजार अंगणवाड्या आहेत त्यांच्यावर कंट्रोल ठेवणार कोणीतरी लागेल. शासनाच्या नियमानुसार पंचवीस लोकांमागे एक सेविका पाहिजे, सुपरवायझर पाहिजे असते, तर त्याची या ठिकाणी जाहिरात येणार आहे. आता यांचं पेमेंट जर म्हणसाल तर यांचं जे पेमेंट आहे एस थर्टीन ग्रेड आहे. किती आहे, एस थर्टीन ग्रेड म्हणजे पहिल्याच महिन्यामध्ये पंचावन्न हजार रुपये यांना नेट पेमेंट मिळणार. किती, पंचावन्न हजार रुपये, एकही रुपया कमी नाही, एकही रुपया यांना कमी नाही आहे, कारण की एस थर्टीन ग्रेड आहे. ज्यांचं एस एट आहे त्यांना एक्केचाळीस हजार रुपये ऑन कॅश मिळतं, ज्यांचं एस थर्टीन आहे त्यांचं पंचावन्न हजार रुपये त्यांना नेट पेमेंट या ठिकाणी मिळणार आहे. तर अशी ही परीक्षा आहे. वय आपण बघितलं, शिक्षण बघितलं, पात्रता बघितली. तर या ठिकाणी आता अशा महिला की ज्यांना अंतर्गत सेवेसाठी आहेत किंवा ज्यांनी कुठलीही परीक्षा दिली नाही, अशा सर्व महिलांसाठी आपण खास ही ऑफर आणलेली आहे. पंचवीसशे रुपयामध्ये वर्षभर दोन दिवस हिची सूट आहे. तसंच ज्या महिलांचा शेवटचा चान्स आहे आणि त्यांना काही करून आता अंगणवाडीचं जे सेविकेचं जीवन आहे ते त्या कंटाळल्या आहेत किंवा त्यांना आता त्यांची प्रगती करायची आहे आणि त्यांना गाडी घ्यायची आहे, स्वतःचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, याचं जे पेमेंट आहे स्टार्टिंगला एकशे एक लाख म्हणजे सॉरी पंचावन्न हजार ते एक लाख बारा हजार यांचं पेमेंटचं स्ट्रक्चर आहे. किती आहे? एक लाख बावीस हजार सॉरी बारा हजार, म्हणजे चार व तीन वर्षामध्ये त्यांचं पेमेंट तेवढं त्या ठिकाणी होणार आहे. कारण की ती ग्रेड अधिकारी लेवलचं पद आहे, सुपरवायझर म्हणजे नॉर्मल पद नाही. ग्रामसेवक ग्रामसेवक हे एस एटचे पद आहेत सर्व, तलाठीसुद्धा एस एटचे आहेत. म्हणजे पाच पदं जास्त. कुठलीही जर एखादी पायरी तुम्हाला एस सिक्समधून जर एस सेवन व्हायचं असेल तर तीन वर्षाचा कालावधी इथं लागतो. किती वर्षाचा? तीन वर्षाचा कालावधी लागली की तुमची एक ग्रेड त्या ठिकाणी वाढत असते कमीत कमी, ते पण दरवेळेस वाढेल याची गॅरंटी नाही. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही ही सुरू करू शकता. याचा जो अभ्यासक्रम आहे तो अंतर्गतसाठी पाच विषय आहेत. I C D S आहे, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान, इंग्रजी, मराठी, शंभर प्रश्न, दोनशे गुण त्या ठिकाणी असतात. या सगळ्या विषयांचे नोट्स ॲपमध्ये मोफत आहेत आणि ज्यांना घरपोच लागत असतील त्यांनी पंधरा वीस दिवसांना कृपा करून मागवू नका, उद्याच्या उद्या ऑर्डर करा आणि नोट्स घरपोच मागवा. तसंच सरळ सेवेसाठी सुद्धा या ठिकाणी यांचा जो सिलेबस आहे चार विषयात शंभर प्रश्न, दोनशे मार्काचा या ठिकाणी काय पेपर आहे. तर अशा तऱ्हेने आपण या परीक्षेची काय करू शकता, तयारी करू शकता. म्हणजे तुम्हाला कमी वेळात जास्तीत जास्त गुण मिळवायचे आहेत आणि एकच टार्गेट ठेवायचं, तुमचं या ठिकाणी नक्कीच यश मिळणार आहे. तसंच या ठिकाणी परवा दिवशी नऊ तारखेला मी मुंबईला जाणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी काय करायचं आहे, तयारी करायची आहे आणि मुंबईला यायचं आहे. I C D S आयुक्ताला भेटायला जाणार आहे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करायचा आहे. आपण या ठिकाणी हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करायचा आहे, जेणेकरून तुमच्या जेवढेही मैत्रिणी असतील, जेवढे तुमचे अंगणवाडीचे ग्रुप असतील, अशा सगळ्या ग्रुपला हा व्हिडिओ टाकायचा आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर मी इतर व्हिडिओ वेगळे वेगळे बनवणार आहे, ते व्हिडिओ आपण काय करायचे आहेत, पाहायचे आहेत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. राहिली गोष्ट तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणते पाहिजे त्याचे वेगळे व्हिडिओ तयार केलेले आहेत. जेवढे तुमचे काही प्रश्न असतील, माझा नंबर आहे, हा नंबर आहे या ठिकाणी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या क्रमांकावर तुम्ही काय करायचं आहे, कॉल करायचा आहे. Double academy Pune app download करायचा आहे आणि पटकन बॅच जॉईन करायची आहे. लक्षात ठेवा, फोनपे जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दुसऱ्या नंबरवरून सुद्धा पेमेंट करू शकता. येथे मी थांबतो. Thank you.